नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आत्ताच आपण बघितले की समारंभामध्ये सावीने राघवला एक आग्रह केलेला असतो की तुम्ही माझे बाबा बनू शकता का, मला तो हक्क देऊ शकतात का, कारण तुम्ही मला खूप आवडता सुद्धा आणि मी तुम्हाला जेव्हा माझ्या बाबांना शोधण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर अनुभवते तेव्हा तुमचा फोटो माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो, म्हणून तुम्ही मला तुमची मुलगी मानता का, तो हक्क मला देता का? तेव्हा राघव आणि घरातील सर्वजण मात्र टेन्शनमध्ये असतात. तर विनायकला तर खूपच आनंद झालेला असतो आणि विनायक हा अन्वीसोबत बोलत असतो की आता जर सावी माझी बहीण झाली आणि माझ्या बाबांनी जर सा सावीला ॲडॉप्ट केले तर मग सावीसुद्धा या घरची मुलगी होईल आणि मी सावी आणि मी एकमेकांचे बहीण भाऊ होऊ. मग मी सावीच्या आईला म्हणजे डॉक्टर आंटीला काय म्हणू शकतो? मी जर डॉक्टर आंटीला छोटी मम्मा नाही म्हणू शकत का? तर मधू हे सर्व ऐकत असते आणि तिचा तर खूपच जळफळाट होतो. त्यानंतर सिंधू ही राघवला समजावते की सावी जे काही आग्रह करते तो चुकीचा आहे आणि तिला त्याबद्दल मी काही सांगितलेले नाही, त्यामुळे मी सावीला समजावेल. तेव्हा राघव म्हणत असतो की तुम्हाला तिला समजावण्याची काही गरज नाही, ती लहान आहे आणि तिच्या बाबांचे ह म्हणजे नाव जाणून घेणे हे सावीचा सुद्धा हक्क आहे. मग सावीला तुम्ही का सांगत नाही? तुम्ही इतरांना कोणाला सांगितले नाही तरी चालेल, परंतु सावीला तिचे बाबा कोण आहे ते तरी सांगा आणि त्यात मी तुमची मदत करू शकतो. तर सिंधूला मनात विचार येतात. सिंधू मनात विचार करत असते की राघव, मी तुम्हाला कसे सांगू की जो सावीचे बाबा दुसरे तिसरे कोणी नसेल ते फक्त तुम्हीच आहात आणि मी जर हे सत्य आज सर्वांसमोर आणले तर एक खूप मोठा असा या घरामध्ये वादळ निर्माण होईल, कारण ऑलरेडी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये मधुताईंना जागा दिलेली आहे आणि असे अनेक आयुष्य उद्ध्वस्त होतील, त्यामुळे मी हे सत्य नाही सांगू शकत, असे सिंधू आपल्या मनाशी ठरवते. त्यानंतर मात्र घरात सर्वांना वाटत असते की आता राघव हा सावीला ॲडॉप्ट करेल, म्हणून ऋतुजा आणि रेश्मा एक प्लॅन करतात, मंगेशला घाईने बोलावून घेतात. तेव्हा मात्र मंगेश आल्यानंतर सिंधूला वाटत असते की मंगेश का आला असेल. तर जेव्हा मंगेश स ऋतुजा आणि रेश्मा यांचे नाव सांगतो तेव्हा तर सिंधूला धक्का बसतो आणि सिंधू ही ऋतुजा आणि रेश्मावर खूपच रागावते. तर मंगेश म्हणत असतो की सिंधू काय झाले, कसला विचार करतेस, काय प्रॉब्लेम आहे मला सांग, मी सर्व काही व्यवस्थित करतो. तर मंगेशला बघून राघवला मात्र खूप राग आलेला असतो आणि तो मंगेशला विचारतो की तू येथे कशाला आलात? तेव्हा मंगेश काही उत्तर देत नसतो. तेव्हा घरातील ऋतुजा आणि रेश्मा सिंधूवर वाटेल तसे आरोप करत असतात, कारण त्यांना असे वाटत असते की मंगेशच हा सावीचा बाप आहे आणि सिंधूने नेमकं मंगेशबरोबर लग्न केले की काय असे सर्वांना वाटत असते.
तर राघवला खूप राग येत असतो आणि विनायक हा पार्टिसिपेट स्पर्धेमध्ये नंबर वन आल्यामुळे राघवने त्याची एक मस्त अशी पार्टीसुद्धा ठेवलेली असते. घरातील सर्वजण खूपच खुश असतात. विनायकने आपल्या फोटोसह, मधु राघवच्या फोटोसह आणि त्याच्या फोटोसह सावीचा सुद्धा फोटो त्यामध्ये ॲड केलेला असतो. त्याला आता असे वाटत असते की सावी आता आमच्याच घरातील होणार आणि राघव हे नाव सावीच्या नावापुढे लागणार असे विनायकला वाटत असते, म्हणून तो खूपच खुश होत असतो. विनायकने पार्टिसिपेट स्पर्धेमध्ये विनर बनल्यामुळे राघव हा विनायकला म्हणत असतो की बाळा, तुला आज माझ्याकडून जे मागायचे ते मागू शकतो. तेव्हा त्या पार्टीमध्ये विनायक एक डॉक्युमेंट्स घेऊन येतो आणि ते राघवच्या हातामध्ये देत यावर सह्या करा आणि जो त्याने सावी आणि राघव मधुसोबत हा एक फोटो त्याच्या फोटोबरोबर लावलेला असतो आणि ते सर्व तो राघवला दाखवतो आणि राघव आप राघव त्या फोटोकडेच बघू लागतो. तेव्हा विनू म्हणतो की बाबा, तुम्ही मला म्हटले होते की तू स्पर्धा जिंकल्यानंतर तुला जे मागायचे ते मागू शकतो, मग आता मी तुमच्याकडे सावीचा हक्क मागत आहे. तेवढ्यात तिथे मंगेश येतो आणि मंगेश म्हणतो की विनू जे काही बोलतो तो एकदम योग्य आहे, कारण सावी ज्या हक्कापासून लहानपणापासून वंचित आहे तो हक्क तिला आता मिळवायलाच हवा. तेव्हा विना मंगेशला बघून राघवला आणखीन राग येतो. राघव मंगेशला म्हणतो की तुझी येथे येण्याची हिंमतच कशी झाली? तेव्हा मंगेश म्हणतो की मला सुद्धा येथे येण्यासाठी अजिबात इंटरेस्ट नाही, परंतु मी सावीसाठी येथे आलो, कारण भूतकाळातील एक खूप मोठी गोष्ट मला तुला सांगायची आहे. तर ते ऐकून सर्वांच्या तर पायाखालची जमीन हादरते. तर सिंधू ही तिथून सावीला घेऊन जाण्याचा निर्णय घेत असते आणि तिची तयारीसुद्धा चालू असते, कारण तिला आता असे वाटत असते की विनायक पूर्णपणे बरा झाला आणि तो स्वतःच्या पायावर सुद्धा उभा राहिला, त्यामुळे आता आपले येथे थांबून काही उपयोग नाही. तेव्हा सिंधू ही आपल्या बॅगा भरत असते. तर राघव हा स मंगेशवर धावून जातो. मंगेशला म्हणतो की आत्ताच्या आत्ता या घरातून चालता हो, माझ्या डोळ्यासमोर राहू नको, कारण मंगेश आणि सिंधूला एकत्र बघून राघवची तळपायाची आग ही मस्तकात गेलेली असते. त्यामुळे तो राग लगेच मंगेशवर काढतो आणि त्याची गचंडी धरून त्याला मारण्याचा प्रयत्न करतो. राघवला वाटत असते की सावी ही त्याचीच मुलगी आहे आणि सिंधूने इतक्या दिवस सावीला तो हक्क दिला नाही आणि मंगेशसुद्धा तो सांगायला तयार नाही. तेव्हा राघव मंगेशला म्हणत असतो की सांग की सावी कुणाची मुलगी आहे, सिंधू आणि तुझ्यामध्ये असे काय नाते आहे? तर मंगेशला खूपशी राग आलेला असतो आणि तो सा राघवला म्हणत असतो की प्लीज तू मला मारू नको, जे सत्य आहे ते मी तुला लवकरच सांगेल. राघव म्हणतो की काय सत्य आहे? तू माझ्या बायकोवर बरोबर लग्न केले आणि सावी तुझी मुलगी आहे, तुम्ही हे का लपून ठेवलात? तर मंगेश म्हणत असतो की तू सिंधूच्या चरित्र्यावर संशय घेऊ नको, कारण सिंधू खरंच खूप चांगली आहे, ती एक प्रतिव्रता असून ती अजूनसुद्धा तुझाच विचार करते. आणि राघव, सावी ही दुसरी तिसरी कुणाची मुलगी नसून राघव तुझी मुलगी आहे. तर ते ऐकून राघवच्या पायाखालची जमीन हादरते. राघव म्हणतो की मंगेश काय बोलतो आणि म्हणतो की अरे राघव, तू किती चुकतो, स्वतः सावी तुझ्या घरी असूनसुद्धा तू आपल्या मुलीला ओळखू शकला नाही आणि सिंधूवर आरोप करतो. सिंधू खरंच ही खरंच खूप अशी चांगली आहे, आत्तापर्यंत तिने फक्त तुझाच विचार केला आणि सावीला सुद्धा जे हक्क तू द्यायला हवेत ते हक्क तू दिले नाहीत, उलट तू सिंधू आणि सावीवर खूप असा अन्याय केलेला आहे. तेव्हा मात्र राघवचे खडकन डोळे उघडतात आणि सावीने जे त्याला हक्क मागितलेला असतो की खरंच आपल्याकडून खूप मोठी एक चूक झाली आणि सिंधूने हे सत्य आपल्यापासून का लपून ठेवले असेल असे राघवला वाटत असते. म्हणून राघवला सिंधूचा रागसुद्धा येतो, कारण आपली स्वतःची मुलगी असून जी मुलगी आत्तापर्यंत बापासाठी इतकी तडफडत होती आणि राघवला सर्व क्षण आठवतात की ज्या जंगलातल्या झाडावर सावी ही लिहून ठेवायची की माझे बाबा केव्हा येणार, हे सर्व क्षण त्याला आठवू लागतात आणि राघवच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते. तेव्हा आता सावी ही त्याची मुलगी आहे हे सत्य समजल्यानंतर राघव आता पुढे काय निर्णय घेणार आणि सावीला सिंधूला त्यांचा हक्क कसा परत देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.